आजचे दिवस पण मी आंघोळ घालणार नाही आहे आपल्या बाबूला. त्याच्यात जखमा आहेत, हा म्हणजे मुख्खा मारे हळूहळू तो त्याला गोळी औषध पाजल्यामुळे जरा लागलाय बरं का. फिरलं सकाळी तो मागे मागे आपल्या झाडून वगैरे काढताना मागे मागे फिरला आपल्या. हा बघा सूर्यास्त झालेला आहे. श्रावणमध्ये हे झाड आहे ना बाबीचं, या झाडाच्या ह्या साईडला होतो. आता ह्या साईडला हळूहळू हळू असं होता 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 सरळ इकडे होणार आहे. हा पहा मेळा, पहा हा मेळा. कोंबडे लय दादागिरी करतात, कोंबड्यांना विकायला पाहिजे, फार फार त्रास देतात कोंबडे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपले मीराताई, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि हा पसारा मी येथेच ठेवलेला आहे. मला फार कंटाळा आला, जेवण झालं नाही, अशीच बसलेली आहे मी. ब्रुनो आता जरा आतमध्ये गेला बेडरूममध्ये. ब्रुनो ब्रुनो जेवल्याबरोबर आतमध्ये जातो, त्याला बाहेर नको वाटतं बसायला. ब्रुनो ए बाळा, आज माझ्या ब्रुनोला बरं वाटतंय. उड्या वगैरे त्यांनी चांगल्या मारल्या आणि त्याला मी ना औषध पण पाजलं, आज पण पाजलं दुपारी, तर त्याची तब्येत बरोबर आहे. सगळं जग मला एकदम सुनं सुनं वाटतं माझ्या ब्रुनोला बरं नसल्यावर. त्याला थोडंसं बरं वाटतंय जरा त्याला, तर आज बरं वाटलं. आज आम्ही चिंचा झाडल्या, चिंचा झाडल्या आणि ते चिंचा अशा दांडकाने त्यांनी असं हे केलं. <laughs> मी त्याच्या साली काढल्या, चिंचा थोडीशी हेल्प केली साली काढायला. आणि असं ह्याच्यामध्ये दिवस कसा जातो ना ते कळतच नाही. शेतातली कामं नसली ना तरी असा दिवस कसा जातो ते कळतच नाही आहे. घरचं आवरता आवरता अकरा वाजतात, अकरा बारा वाजतात. जेवण केलं आणि ते चिंचा मी कालचे आज सगळ्या आम्ही जमा केल्या ना, त्यांनी झाडलेलं मी चिंचा जमा केल्या. हे जेवण केलं, मग बारा साडेबारा एक वाजली, म्हटलं थोडंसं आराम करते. तीन साडेतीनलाच उठ उठले, मग डोळा उघडला. दाबून झोपते दुपारी आता, दोन तीन तास तर कमीत कमी झोपले आज. आणि मग बाहेर गेले, ते चिंचाचे सालं काढ काढले, थोडीशी हेल्प केली सालं काढायला. परत मग आपलं मग कामधंद्याला स सुरुवात. पाच वाजले की झाडून काढावं लागतं आणि कुकर लावलं पाचला आणि मग झाडून काढत बसले. तोपर्यंत कुकरही आपल्या शिट्ट्या झाल्या. चहा पाणी केलं, पण कोबीची भाजी केली आणि हिरव्या मिरचीचा ठेचा केला, भाकरी केल्या ब्रुनोसाठी आणि पापड तळले. भाकरी भाजी करताना त्यातच पापड तळले. आजचा बेत होता वरण भात, कोबीची भाजी, हिरव्या मिरचीचा ठेचा, भाकरी. मग हरिपाठाला जा गेले, हरिपाठावरनं आले आणि नंतर मग जेवण केलं. जेवणामध्ये शेंगा भाजलेल्या भुईमुगाच्या, थोड्या सकाळी भाजलेल्या शेंगा एकदम खरपूस भाजलेल्या, खूप छान वाटल्या. असं काय माझ्या लक्षात येत नाही भाजायचं, असं कोणाकडे तरी पाहिलं ना असं वाटतं अरे आपण पण भाजावं <laughs> असं. मग घरी मी पण शेंगा भाजल्या आणि छान भाजल्या गेल्या आणि छान जेवण झालं.
कसा वेळच भेटत नाही आहे, कसा वेळ जातो काही कळत नाही आहे. आता आली मढी कानिफनाथ यांची यात्रा आलेली आहे. तर योग आहे की नाही काय माहिती, पण मी म्हणते की मला बोलवा कानिफनाथा तुमच्या यात्रेला. कसं आहे, कुठे जायचं असेल की सगळ्या गोष्टीचा योग लागतो. मित्रांनो, स्किप न करता माझा व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. हॅलो, तुम्हाला बोलते मी, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंटद्वारे सांगा. आणि छान नवनवीन व्यक्तींच्या कमेंट येत आहेत येत आहेत मला. कंटाळा तर आलेलाच आहे. किती वाजले तुम्हाला दाखवते. दहा वाजलेले आहेत, दहा वाजलेले आहेत. आणि कामं तर काय नाहीत बरं का, पण कंटाळा येतोच. कामं तर काय नाही, पण दिवसभर कंटाळा येतो. मध्यंतरी मी दोन तीन दिवस दूध आणलं आपल्याला, म्हशीच्या दुधातला काही तोटा नाही आहे बरं का, आप पण आपल्याला कंटाळा येतो, जा घेऊन या. पुन्हा आज मी रद्द केलं, आज तीन दिवस झालं बंद. आता उद्या उद्या उद्याचं काय शेड्यूल आहे, उद्या आपल्याला बाहेर जायचं आहे, होतं आहे का नाही आपली कामं काय माहिती आता, म्हणजे बाकीची आवरली पाहिजे, भांडी वगैरे घासायची आहे. कामच नव्हतं एवढ्या दिवस, मी कधी कामच नव्हतं काही केलं, मग हे सगळी कामं अंगावर पडली. इकडे कोण काम करणार आहे, इकडे आपल्यालाच करायचं, आपल्यालाच खायचं, ते भारी पडतं. पण आता जराशी मला सवय झालेली आहे कामाची. कसं असतं आपल्या घरामध्ये मुलं वगैरे असली ना, सगळी पूर्ण पूर्ण फॅमिली असली की असं काही अंगावर कामं पडत नाही. आपण तर करतोच येत नाही असं नाही, पण कंटाळा करून जर कधी बसलं तर ते कामं अडून राहत नाही आहे, दुसरं कोणी ना कोणी ते करतंच. तसं काही इथे नाही आहे ना, जिकडे पाहावं तिकडे आपणच, जिकडे तिकडे आपणच आपण, <laughs> अशा अशातला भाग आहे. आणि आता शेतामध्ये कोणाच्याच काही काम नाही, कोणाचे कांदे वगैरे असले तर असतील बरं का, हर हरिओम हरिओम, कोणाचे कांदे असतील तर असतील, कांद्याचं कुठे क्वचित. तर कांदे पण आता आमच्याकडे बरेच लोकांनी ह्या वर्षी ज्वारी नाही लावली. आता इकडे ज्वारीला कसं माणसं भेटतात नाही भेटत, बरेच लोकांनी कांदे लावले, मग त्याच्यामुळं ना कामाचं जरा कमी आलं आहे, कारण का ज्वारीच्या आधीच कांदे निघले आणि कांदे निघल्यावर काय कांद्याला काही जास्त मेहनत लागत नाही. हे ज्वारीला उप उपटा, खुडा, पाचून ते बांधा, पुन्हा रानातनं घरी आणा, मग गंज लावा. म्हणजे ज्यांना गुरं पण नसतात जास्त मग कांदा करतात, गुरांसाठी तर त्यांचं असतं नियोजन काहीतरी, थोडंफार हिरवं मका वगैरे असं.
म्हणजे ज्याच्या त्याच्या हिशोबाने. मग कांद्याची जास्त मला नाही वाटत कांद्याला जास्त ज्वारी एवढी झंझट असेल. न सांगता बायका पण पटापट येतात. ज्वारी काढायला ओरडून ओरडून बोलावलं तरी लोकं भेटत नाहीत माणसं. हा ज्वारीचं फार हार्ड काम आहे बापरे. दिवसभर पूर्ण ताकद लावावं लागते एका ज्वारीच्या चिपडाला, पूर्ण ताकद. माणूस फ्रेश तरी किती वेळ राहणार, तास दोन तास दिवसभर फ्रेश राहतं का? संध्याकाळी <laughs> असं म्हणजे असं कोलमडून जातं, गळून जातं माणूस, एकदम घाळ होऊन जातं. भाषेत म्हणतात घाळ. दिवसभर तेच, दिवसभर तेच. आणि असं वाटतं ज्वारी काढायला नको आता, हे कांदे हे काटायचं बरं आहे. मग आपण काटायला बसलो ना, कणसं खुडायला बसलो ना, असं वाटतं हे उठ बस उठ बस, ते ज्वारी काढलेलंच बरं. असं जीव माणसांचं असताना माणसाला कुठलंच काम सहन होत नाही. थोडी तब्येत बरी नसली ना असं वाटतं अरे पोट नाही दुखायला पाहिजे बाबा, दुसरं काही दुखू दे, पोट नको. आणि मग समजा दात दुखायला लागला, काय पण दुखू दे पण दात नको दुखायला. ताप आला, काही व्हावं बाबा पण ताप नाही यावा. कोणतंही आजार पण असो, माणसांना आपल्याला त्रासच आहे. शेतातली कामं असो, खुरपायचं, अरे बापरे सगळ्या रानात रांगावं लागतंय, नाही दुसरं काम बरं बरं असं दुसरं काम उडीत उपटायला, अरे काय पावसा पाण्याचा सगळा राडा आहे, खुरप नाही बरं, असं असतंच आहे. आणि ऋतू उन्हाळा आला की बाबा बाबा फार ऊन लागते, पावसाळा तरी बरा, पावसाळा तरी <laughs> पावसाळा असला की नाही उन्हाळा बरा, उन्हाळा असला की नाही नाही हिवाळाच बरा, माणूस गोधडी घेऊन काय काय मग आता मी सांगते म्हणजे वरिष्ठ व्यक्ती असतात ना वयस्कर, अरे काय ऊन काय ऊन नुसतं हे होते माणसाला पाणी पाणी होते, म्हणजे हिवाळा बरा की अंगावरती शॉल घेऊन एका जागी तरी माणूस बसतं पांघरून घेऊन, असं म्हणतात हो. म्हणजे माणसाला काही सुखच नाही आहे, ते काही असलं तर ते कमीच वाटते. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.